आज डिलिव्हरीचा दुसरा दिवस आहे श्वेता, राईट?
मॅम.
सो पोट साफ झालंय?
नो मॅम, मोशनच नाही झाले.
अरे बापरे, का? तू सॅलड्स, व्हेजिटेबल्स, बाकीचे भाज्या, फ्रुट्स काही खाते की नाही?
नाही मॅम, सॅलड, मी सॅलड नाही खाल्ले.
फ्रुट्स, व्हेजिटेबल्स काहीच नाही खातेस?
No ma'am.
तू पेशंट आहेस का राजा? तू नॉर्मल आहेस ना? डिलिव्हरी झाली, बेबी आलाय, तू कशाला एवढं पथ्य पाळतेस? सी, तुला हे समजावं लागेल की सॅलड्स खाल्ल्याने, व्हेजिटेबल्स खाल्ल्याने, फ्रुट्स खाल्ल्याने ते रफेज भेटेल ना आणि कॉन्स्टिपेशन नाही होणार. समजा कॉन्स्टिपेशन झालं तर काय होईल?
मोशन नाही होणार.
मग काय होईल?
मूळव्याध.
मूळ व्याधाचा त्रास होईल, राईट?
Yes.
सो ते न होऊ म्हणून आपण पेशंटला द्या ना फ्रुट्स, व्हेजिटेबल्स. काय आहे त्याच्याने? काय दुधावर थोडी, इनफॅक्ट तिला न्यूट्रिशनची गरज आहे आता, ती हील होते. तिला सगळे फ्रुट्स, सगळे व्हेजिटेबल्स चालणार आहे, त्याच्याने तिची हिलिंग पण लवकर होईल, विटॅमिन्स भेटतील सगळे आणि ऑटोमॅटिकली तिला ते फायबर भेटल्याने कॉन्स्टिपेशन नाही होणार. कारण कॉन्स्टिपेशन जर झालं तर डिलिव्हरी नंतर खूप पेशंट्स माझ्याकडे मूळ व्याधाचा त्रास घेऊन येतात. तो जर टाळायचा असेल तर प्लीज तिला सगळं काही खाऊ पिऊ द्या.